खासदार तुम्हाला भेटायला, हा? तुम्हाला तुमचं मतदान घेतात, तुमच्या जीवावर निवडून येतात, त्यांना आहे का काळजी तुमची? नाही. मग कशाला त्या पक्षांच्या नेत्यांच्या मागे लागता? तुमचा जो अधिकार दिलाय संविधानाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आदिवासी म्हणून ज्या सवलती, जे संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, तुमचा अधिकार या अधिकाऱ्यांकडून घ्यायचा आहे तुम्हाला. आणि या अधिकाऱ्यांना इथं भरपूर जणांनी सांगितलेलं आहे की इथं भ्रष्टाचार आहे मोठा. या SDM कार्यालयामध्ये करून सर्टिफिकेट इथं दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा एवढा मोठा भ्रष्टाचार, गोरगरीब आमचे कष्टकरी करणारे, कष्ट करून पोट भरणारे बांधव आहेत हे सगळे कन्नड खुलताबाद भागातले, कुठून यांना पैसे देणार आहे? त्याच्यामुळे आमचे सगळे वंचित बांधव आहे आणि इथं हा लढा आहे तो आपल्या हक्काचा लढा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी इथं बसून लढायचं आहे आणि लढून आपलं मिळवून घ्यायचं आहे. कोण का रे असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? आमच्या मागण्या पुऱ्या करा. आमच्या मागण्या पुऱ्या करा. अरे गली गली में शोर है. अरे गली गली में शोर है. आता तुम्हाला एकच विनंती, महिला भगिनी आमच्या, ज्या महिला भगिनी रणरागिणीच्या रूपात आहेत इथं, आज त्यांच्या लेकरा बाळांचं भविष्य हे धोक्यात आहे. त्यांना जर सर्टिफिकेट नाही तर ते शिकवतील कुठून पोरांना? त्या पोरांना शिक्षणासाठी आपण मागतोय काय? शिक्षणासाठी आम्हाला प्रमाणपत्र द्या. जर तुम्हाला आम्हाला शिक्षणासाठी, आमचे आम्ही आदिवासी असून आमच्यासाठी संविधानाने अधिकार दिलेला असताना आम्हाला जर तुम्ही सर्टिफिकेट देत नाही, तर मग तुम्ही तुमच्यासाठी काय आम्ही आता मागची जी आमची वाल्या कोळ्याची कुऱ्हाड करायची का? का राघोजी भांगरेची कुऱ्हाड घेऊन आम्ही नक्षलवादी दरोडे व्हायचे का? जर तुम्हाला शिकवायचं नसतील, आमच्या पोरांच्या हातात जर पुस्तकं द्यायचे नसतील, तर आम्ही काय दरोडेखोर व्हायचं का? हे यांनी सांगून द्यावं आणि आम्हाला तसं लिहून द्यावं. आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देणार नाही, मग आम्ही दरोडेखोर होतो, आतंकवादी होतो, नक्षलवादी होतो. त्याच्यामुळे आम्ही मागतोय काय? शिक्षणासाठी आमच्या हक्काचं प्रमाणपत्र. आणि ते तात्काळ SDM साहेबांनी जेवढे इथं प्रलंबित आहे 2 वर्षापासून, आज 45 दिवसात दाखले देण्याचं बंधनकारक असताना देखील तुम्ही जर 2-2 वर्ष इथं पेंडिंग दाखले ठेवलेले आहे, तर ह्या आदिवासी गोरगरीब समाज जायचं कुठे? यांनी राजाने मारलं आणि पावसाने झोडपलं तर दाद कोणाकडे मागायची? हे अधिकारी जर अन्याय करायला लागले लोकांवर तर जायचं कोणाकडे? त्याच्यामुळे आपली एकजुटीची ताकदच आपल्याला न्याय मिळवून देऊ शकते. म्हणून एकजुटीने
आवाज
मागे जरा मागून घे, मागून घे. मागे साईड.
कोणी नाही काय
येणार आहे.